बस बस आता बस. आईला तुम्ही
चला आता कोणा थांबवता हो. दाखव दाखव परत. अरे काय केलं गाडीत कोणी पण हिला पण अंगठो रंगायला ना आपलं स्वतःच रक्त इल्यार. म्हणजे 30 रुपये वर.
दीदी हो किती वेळ?
फक्त 3 मिनिटं राहिली आहेत.
Oh my God.
So पटापट रेडी व्हा. बाप्पा
कंठ माझा दाटला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. सासूबाईंची मडकी केली भात रांधाया ग बाई भात रांधाया. सुना चालल्या पंढरीसी, सुना चालल्या पंढरीसी, फुगडी खेळू दना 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 दना, रुपये मोजू गडा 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 गडा, कन्या लेक लेक, माझी फुगडी देख देख.
तुम्ही इतके छान परफॉर्मन्स केलं, सुंदर वाटलं. तुमचे प्रत्येक ॲटम काय फुगडीचा प्रकार इतका सुंदर होता, इतका सुंदर होता की काय करावं ते सुचत नव्हतं. टाळ्या वाजवू का आणि काय करू, काय उड्या मारू तुमच्यावर, असं आम्हाला होत. होय खरंच. आणि त्याच्यात तुमची ती ह्याची फुगडी होती की नाही, होडी फुगडी एकदम बेस्ट झाली. त्याच्यानंतर खूप सुंदर झाली. आणि कोणाला काही सांगायचं? आठवणच नाही ते काय काय बोलावं तेच कळत नाही की इतके तुमचे ते कार्यक्रम प्रकार फुगड्यांचे हॅलो, इतके तुमचे फुगड्यांचे प्रकार जे होते ना, ते इतके आम्हाला आवडले, इतके आवडले की सगळी मंत्रमुग्ध होऊन तुमचे ते सगळे प्रकार बघत होते. आणि असं वाटत होतं की माझे तिथं पाय असे असे होत होते, असं कधी एकदा तिथं जाऊ, पण डेअरिंग होत नव्हतं, कारण तुमच्यामध्ये आम्ही आलो की आमचा तर तुमच्या त्या कार्यक्रमाचा बेरंग होणार असं म्हणून आम्ही जरा आम्हाला आवर घातली. आणि तुमचे प्रकार फुगड्यांचे इतके सुंदर झालेले, ते मंत्रमुग्ध होऊन आनंदात आम्ही ते पाहिले.
चला रे घरात.
उघडत नाहीये.
थांब जरा. उताराक लागले काय?
नाही
ए, थांबा थांबा, बसा नको, गाडी पाठी पुढे घेतात.
बघलं या कुठे लागले घोसारी. चला का
अरे कोणी ढापले रे?
नसते.
चल, चोरा खायची. चला चला.
चोर काय?
सगळे चोर, सगळे चोर आहेत, चोर.
भारी वाटतात ना, मस्तच वाटतात फुलं.
चांगला आहे हा प्रकार, मस्त.
रास्ता रिकामा करो. नाही नाही, उठाक नाही. ह्याची उठाक नाही.
सगळी रस्त्यावर.
जातली, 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 जातली. होय होय, आरामात गेली, सुटली गाडी. काय मच्छत नाही, सगळं काळा काळा.
हवा त्यांका होईल.
काचीवरती गेला आमची काची.
गाडी घेऊन खाली जाशील टाकल्यानं. कसू ग माझ्या रहाटाचा कसू, माझ्या रहाटाचा कसू ग माझ्या रहाटाचा कसू, ओढीत होती सासू माझा राट गा सासणी, ओढीत चौघी जणी माझा राट गा सासणी, ओढीत चौघी जणी माझ्या रहाटा.